नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मी आत्ता चालले गावी. ग्रेशू तिकडेच आहे, तिची तब्येत ठीक नाही आहे आणि आज तिकडे महाप्रसाद.
ए पिलू, विटा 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 विटा, चला चला चला, मम्मम करायला जाऊया. येतोस हा? होय. ए पिलू, विठ्ठल विठ्ठल, होय, विठ्ठल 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 विठ्ठल, चला जाऊया, चला. येणार? टाटा टाटा. चला ग्रेशू, ग्रेशू चला. कसलं टेन्शन आलं का एवढं? होय, कसलं टेन्शन आलं एवढं तुला? निवांत बसून सोडलीस. बॅग भरायचं चालू आहे, मुंबईला जायचं. इकडे पसाराच पसारा आहे. आमची आजी बसली, मम्मी आहे, मस्ती चालू आहे.
आज आहे मंगळवार आणि मी आजच सकाळी गावावरून आली. सकाळी 6 वाजता मी आली, कारण ग्रेशूचं स्कूल होतं. मी कालच येत होती. काल माझ्या माहेरी महाप्रसाद होता. सो त्यासाठी मम्मी म्हटली की ये तू एक दिवसासाठी का होईना पण ये. तसं माझं रोजच येणं जाणं चालू आहे. मी रोज जाते आणि रोज येते सकाळचं ग्रेशूच्या स्कूलसाठी. ग्रेशूचं स्कूल नसलं तरी दुसरी काहीतरी कामं असतात, त्याच्यामुळे माझं येणं होतंच. असं माहेरी 4 दिवस असं मी व्यवस्थित राहिले किंवा 2 दिवस मी राहिले इकडं यायच्या आधी सासरी, असं एक दिवसही गेलेला नाही या 15 दिवसामध्ये. सुरुवातीला गणपती घरात होते, त्याच्यामुळे तेव्हा येणं झालं माझं. 5 दिवसाचे गणपती करून सासरी माहेरी गेली. त्याच्यानंतर परत ग्रेशूचं स्कूल आणि बाकीचं रुटीन, यांचा टिफिन आला, ह्या सगळ्या गोष्टींसाठी माझं येणं जाणं होतं. आणि मग काल मी येणार होती महाप्रसाद झाल्यानंतर, पण पप्पा बोलले की आता आम्ही जाणार आहे 2 दिवसात, तर आज राहा तू. काल माझं परत राहणं झालं कारण पप्पांनी सोडलंच नाही. म्हटलं ठीक आहे, बॅग वगैरे माझी काढून घेतली. तो म्हटल्यावर मम्मी पण म्हणत होती की राहा एक दिवस. परत मामाची आई पण आली होती, तर ती पण तेच बोलली. म्हणून मग मी काल राहिली आणि सकाळी या 6च्या बसनी मी, ग्रेशू आणि पप्पा आम्ही आलेलो. पप्पांचं पण एक काम होतं सिटीमध्ये, त्यासाठी पप्पा आलेले सकाळी माझ्यासोबत. आल्यानंतर आम्ही घरी आलो, ग्रेशूचं आवरलं, तिचा टिफिन बनवला, तिला नाश्ता दिला, तिला स्कूलला पहिला पाठवलं, त्याच्यानंतर पूर्ण स्वयंपाक करून घेतला, घरातली सगळी कामं झालेत. आता फक्त फरशी पुसायचं आहे. आणि आता ग्रेशू आल्यानंतर परत तिचं रुटीन म्हणजे तिचं आवरायचं, तिला आंघोळ वगैरे, कारण सकाळी तेवढ्या लवकर मी घालत नाही, वातावरण खूप बेकार आहे इकडे, त्याच्यामुळे तर ते सगळं परत रुटीन. आज यांची सुट्टी आहे, आज विसर्जन आहे त्याची पण, आणि आता तसंही मंगळवारची यांची सुट्टी असते. आता पप्पांसोबत हे बाहेर गेलेत, पप्पांचं काम होतं त्यासाठी. पप्पा तिकडून डायरेक्ट गावी जाणार आहेत आणि हे मग घरी येणार आहेत. आणि ग्रेशू पण एक अर्ध्या तासामध्ये आता येईल स्कूलवरून. तर आता विचार चालला आहे, कारण काय म्हणजे कामं खूप आहेत मला तशी.
पण थोडं रिलॅक्स करायचं म्हणते, कारण खूप दगदग झाले, खूप जास्त दगदग झाले. म्हणजे रोज जाणं येणं, ते पण बसने ट्रॅव्हल करणं नको वाटतं. आणि आता मी कपडे मशीनलाच लावलेत आज, कारण मी आता हाताने वगैरे वॉश करते. मी कपडे रेग्युलर मशीनला लावत नाही. जेव्हा मला कधी जो त्रास आहे मला इकडे नसता, तो त्रास जर मला जास्त जाणवायला लागला तरच मी फक्त मशीन वॉश करते, नाहीतर मग हातानेच वॉश करते मी कपडे. पण आज मी मशीनला लावलेत, कारण खूप सारे कपडे आहेत आणि माझ्यामध्ये अजिबात एनर्जी नाही आहे. सकाळी लवकर उठून आले त्याच्यामुळे. आणि आजचं रुटीन म्हणजे स्वयंपाक तर झाला आहे सगळं, फक्त फरशी पुसायची आहे, ती पण आता मी पुसून घेईन आता ग्रेशू यायच्या आधी, कारण ती आल्यानंतर परत कामं होत नाहीत. आणि आज बाहेर कुठे जायचं नाही आहे असं विचार करते मी, घरातच राहायचं, आज रेस्ट घ्यायची. दुपारी भाऊ येणार आहे परत, कारण उद्या लगेच ती लोकं मुंबईला चाललेत. आज गणपती विसर्जन करून, म्हणजे झाला माहेरचा पण गणपती विसर्जन, पण आज मोठे गणपती जाणार आहेत, सार्वजनिक गणपती, तर ते झाल्यानंतर उद्या ती लोकं मुंबईला निघणार आहेत. तर आज भाऊ येणार आहे, बॅग्स वगैरे इथे आज ठेवून जाणार तो, म्हणजे उद्या सकाळी त्यांना निवांत यायला बरं पडेल. मम्मी पप्पा भाऊ आणि राधिका म्हणजे भावाची बायको बाळाला घेऊन त्यांनी निवांत येऊ शकतील. सो त्यासाठी तो बॅग्स वगैरे सगळ्या घेऊन आज इथे ठेवणार आहे आणि इथे उद्या सकाळी येणार आहेत ती लोकं. आणि सकाळ इथे आल्यानंतर इथे एक 2-3 तास थांबतील आणि मग संध्याकाळची त्यांची ट्रेन आहे, तर संध्याकाळी ती लोकं जातील. आता उद्या किती वाजता येतात ते माहिती नाही आहे अजून. आता इतके दिवस मम्मी पप्पा होते, सारखं गावी जाणं येणं चालू होतं, तर थोडंसं बरं वाटत होतं. पण आता परत तेच रुटीन, म्हणजे इथेच राहायचं, घरातनं मी जास्त बाहेर पडत नाही आणि ह्या सगळ्या गोष्टीतनं परत तेच रेग्युलर रुटीन चालू झालं. आणि आता दसऱ्यामध्ये ग्रेशूला सुट्ट्या असतात 8 दिवस फक्त, तर चाललंय माझं मुंबईला जायचं प्लॅनिंग. बघू कसं कसं सक्सेस होते, कारण दरवेळेला मी ठरवते एक आणि होतं एक, त्याच्यामुळे मी ह्या वेळेला काहीही ठरवणार नाही. अचानक जायचं माझं प्लॅन आहे, तर बघू तसं झालं तर तुम्हाला काही पुढच्या व्हिडिओमध्ये कळेल. गणपतीचे व्हिडिओ जे मी आता शूट केलेले होते, म्हणजे मला टाकायचं होतं ते व्हिडिओ एडिट करून, पण खरंच खूप हेक्टिक झालं मला सगळ्या गोष्टी, कारण इकडचं सगळं करून परत तिकडे जायचं, तिकडचं मॅनेज इकडचं मॅनेज, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये खूप जास्त दगदग झाली. आणि त्याच्यामध्ये मला असं वाटलं की नको हा स्ट्रेस, आपण थोडंसं धीरानं घेऊया, कारण तब्येत सांभाळून केलेलं कधीही चांगलं. मोबाईल म्हटला की एडिटिंग म्हटलं की अर्धा पाऊण तास कसा जातो, आणि तुम्हाला प्रॉपर जर करायचं असेल तर दीड ते 2 तास पाहिजे. अजूनही मला काही गोष्टी माहीत नाही आहेत एडिटिंगमधल्या, मला जेवढ्या माहिती आहेत मी तेवढ्याच करते. प्रॉपर एडिटिंग मला अजून नाही जमत, तरी पण मला पाऊण ते 1 तास लागतो एडिटिंग करायला. तर तेवढी आता मला नको वाटत होतं ते सगळं करणं, म्हणून आता गणपतीचे व्हिडिओ पण मी लेटच टाकले चॅनलवर. तर हा व्हिडिओ पण लेटच येईल, जेव्हा हा व्हिडिओ येईल तेव्हा कदाचित 8 दिवस झालेले असतील किंवा 4 दिवस झालेले असतील. पण ठीक आहे, गोष्टी मॅनेज करायचं मी ट्राय करते, बघू कधी होते माझ्याकडून. मी नेहमी बोलते आणि माझ्याकडून होतच नाहीत त्या गोष्टी, कारण मी यूट्यूब जर निवडलं आहे तर त्यासाठी वेळ देणंही तितकंच गरजेचं आहे हे मला समजते, पण माझ्याकडून त्या चुका होत आहेत. तर बघू आता मी प्रयत्न करेन की त्या सुधारायच्या. तर चला आता ग्रेशू यायच्या आधी मी पटकन फरशी वगैरे पुसून घेते आणि मग बाकी जर मी बाहेर वगैरे कुठे गेली किंवा काही असेल तर मी थोडंफार याच्यामध्ये ॲड करेन. तर चला, कुठे जातोय?
डी-मार्टला.
आज विसर्जन आहे तर सगळीकडे आवाज येत असेल. तर आम्ही आता चाललो डीमार्टला. ग्रेशून तिचे पप्पा खाली गेलेत. आम्ही आता ओ हां, आम्ही आता निघतो. खूप उशीर झाला आहे. आम्हाला 4:30ला निघायचं होतं, आता 5:15 झालेत. आणि थोडंसं सामान घ्यायचं होतं डीमार्टमधून, सो त्यासाठी आम्ही जातो. थोडासा रेस्ट घेतला, जेवणं वगैरे झाली. चहा अजून घेतलेला नाही आहे.
तर आम्ही चहा बाहेरच घेतला. त्याच्यानंतर डीमार्टला गेलो, काही सामान घेतलं तिथं आणि मग त्याच्यानंतर घरी आलो. खूप गर्दी होती आज, डीमार्टला पण खूप होती आणि रोडवर पण खूप रश होती, कारण आज विसर्जन म्हटल्यावर सगळीकडे गर्दी असणारच आणि बिलिंगला पण खूप गर्दी होती. तर पण जे सामान घ्यायचं होतं ते गरजेचंच होतं, त्यामुळे जावं लागलं.
गर्दी खूप होती आज डीमार्टला पण, रोडला पण गर्दी आहे, कारण विसर्जन आहे त्याच्यामुळे. आता स्वयंपाक करायचा आहे, विसर्जनसाठी पण जायचं आहे संध्याकाळी असं म्हणाले, तर माझी इच्छा नाही आहे आता गर्दीमध्ये जायची. बघू आता स्वयंपाक करून घेते, मला फ्रेश होते, स्वयंपाक करून घेते आणि जमल्यास नंतर व्हिडिओ कंटिन्यू करते.